राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल बारामती येथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधताना केलेल्या एका वक्तव्याची राज्यभर चर्चा सुरू झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत ही आमची शेवटचीच निवडणूक आहे असं सांगून काही लोक तुम्हाला भावनिक करतील, पण खरंच कधी शेवटची निवडणूक आहे हे मला माहीत नाही, परंतु तुम्ही भावनिक होऊ नका असं म्हणत अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीत मी देईल त्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन केलं. आपल्या वक्तव्यातून शरद पवार यांच्यावर निशाणा साधणाऱ्या अजित पवार यांच्या विरोधात कालपासून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आक्रमक झाले आहे. माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्या या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला आहे. ते म्हणाले, अजित पवार यांनी आज हद्द ओलांडली आहे. काकाच्या मृत्यूची ते वाट बघत आहे. शरद पवार कधी मरतील याची ते वाट बघतात. काकीचे कुंकू कधी पुसले जाईल याची तुम्ही वाट पाहता. तुमच्यासोबत काम केल्याची आता लाज वाटत आहे. ज्या कुटुंबाने तुम्हाला सर्व दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला सर्व दिलं, तिचे कुंकू कधी पुसले जाईल याची तुम्ही वाट बघत आहात. असले घाणेरडे राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिले नव्हते. ही महाराष्ट्राची आणि बारामतीची जनता तुम्हाला तुमची जागा दाखवेल, असा इशारा जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांना दिला.